नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यात महिलांना हुंडा आणि पैशासाठी छळणाऱ्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. दररोज कुठली ना कुठली घटना समोर येत आहे. आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील डोईफोडा गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. पैशासाठी चक्क गर्भवती महिलेचा छळ करण्यात आलाय. गाडीचे थकलेले हप्ते भरण्यासाठी माहेराहून पैसे आण म्हणत 3 महिन्याच्या गर्भवती महिलेच्या पोटात लाथा मारून तिला बेशुद्ध केल्याची घटना घडली. सिल्लोड तालुक्यातील अंधारी गावात राहणाऱ्या अनिता हिचा विवाह डोईफोडा येथे राहणाऱ्या राजेंद्र गायकवाड यांच्याशी झालेला आहे. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. सध्या अनिता ही 3 महिन्याची गर्भवती आहे. पती राजेंद्र गायकवाड यांनी फायनान्स कंपनीकडून महिंद्रा पिकअप वाहन हप्त्याने घेतलेले आहे. या पिकअप गाडीचे 7-8 हप्ते थकल्यामुळे राजेंद्र गायकवाड यांनी तिची पत्नी अनिता ही सतत शिवीगाळ करत माहेराहून पैसे घेऊन ये म्हणत मारहाण करत होता. दिनांक 24 मे शनिवारी रात्री राजेंद्र याने अनिता हिला जबर मारहाण केली. त्यामध्ये 3 महिन्याची गर्भवती असताना राजेंद्र याने तिच्या पोटावर लाथा मारल्या. तिला 2 ते 3 वेळा डोक्यावरून खाली जमिनीवर आपटले. या मारहाणीत अनिता बेशुद्ध पडली असता तिला रात्रभर तशी चिखलात पडू दिले. मात्र सकाळी तिने फोन करून आईला रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. सकाळी अनिताची आई, लहान भाऊ, मावशी, काका आणि आजी डोईफोडा गावात अनिताच्या घरी आले असता पूर्वीपासूनच तयारीनिशी बसलेले अनिता हिचा नवरा राजेंद्र गायकवाड, सासरा गणेश गायकवाड, सासू संगीता गायकवाड आणि नणंद ज्योती देवीदास उनवणे या सर्वांनी अनिता हिचा आई आणि सोबत असलेल्या लोकांवर हल्ला केला. अनिता जास्तच घायाळ झाली असून तिला सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे येथे आणलं असता तिला तात्काळ सिल्लोड घाटी रुग्णालयात भरती करण्यात आले. मात्र तिची परिस्थिती गंभीर असल्याकारणाने तिला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले. दिनांक 28 मे रोजी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे येथे अनिता यांच्या फिर्यादीवरून नवरा, सासरा, सासू, नणंद यांच्यावर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस रामेश्वर पंढरीनाथ जाधव हे करतायत. Bureau report, PJ Marathi news.
घटना घरी म्हणजे मला शुक्रवारी 23 शुक्रवारी या रोजी मला रात्री मारहाण केली माझ्या घरच्यांनी. सासू, सासरा, या नणंद आणि नवरा यांनी मला रात्रभर मारून आणि बाहेर टाकून दिलं शेतीमध्ये. सकाळी उठले, माझं बाळ रडायला लागलं. माझ्या बाळाला मी चहा पाणी करून खाऊ घातल्या, त्यांनी मला परत मारलं आणि असं मारलं तर मी त्याला विचारलं का मारलं मला, तर तो म्हणतो तुझ्या आईवडिलाकडं जाय, मला गाडीचा हप्ता भरणं आहे, यासाठी तू पैसे आण आण तिकून. आणि माझ्या म्हणजे मला तिसरा महिना चालू आहे, बाळ आहे माझ्या पोटामध्ये, तर ते बाळाला पण तो म्हणतोय आता त्याला गर्भ पाडून टाक म्हणून. तर मी त्याला नाही असा जबाब दिला तर त्याची म्हणजे वडील, त्याचा आई या बहीण यांनी सगळ्यांनी मला खूप मारलं. असं मारल्यात तर मला मारलं त्यांनी. त्याच्यानंतर मी माझ्या आईला, हे भावाला यांना फोन लावला. हे मला घ्यायला आले. यांनी माझी हालत बघितली, वावरामध्ये मारून टाकलेले, बेशुद्ध पडलेले होते मी. यांनी मला उठवलं आणि त्यांच्या घरी नेलं. विचारलं फक्त असं का मारलं बाळाला, तर त्यांनी माझ्या आईला, भाऊला, मावशीला यांना पण भरपूर मारलं. त्यावेळेस त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली तर मला पोलीस स्टेशनमधून दवाखान्यामध्ये सिल्लोडमध्ये, हा सिल्लोडमध्ये आलो होतो.
कोणत्या कोणत्या गावच्या पोलीस स्टेशन?
मग ग्रामीण भागामध्ये तिथून आम्हाला सिल्लोडमधली घाटी छोटीशी, त्या घाटीमध्ये पाठवलं. तिथं मला थोडाफार उपचार केला माझ्यावरती. तिथून मग आम्ही परत तिथं आलो. इथं आल्यावरती आम्हाला सांगितलं का तुम्ही मोठ्या घाटीमध्ये जा, तिथं तुमचा उपचार बाकी आहे अजून. मग आम्ही परत तिथून गेलो. उपचार मग आमचा चालू झाला घाटीमध्ये गेल्यावरती. तर घाटीमध्ये मी 4 दिवस ॲडमिट होते. त्यानंतर आता इथं आले. इथं मला गुन्हा ते पूर्ण लिहून द्यायला, मी कसं झालं काय झालं सगळ्याचं नाव टाकून दिले मी आता.
तुमच्या पतीचं नाव काय?
राजेंद्र गणेश गायकवाड,
कोणत्या गावात दिलेलं आहे तुम्हाला?
डोईफोडा भराडीमध्ये,
कोणत्या तालुक्यात येतं ते?
सिल्लोडमध्ये.
तुमचं माहेर कुठलं?
माहेर अंधारी, सिल्लोड.
तुमचं नाव काय?
अनिता राजेंद्र गायकवाड.
किती मुलं आहे तुम्हाला?
2 मुलं आहे.
मुलं तुमच्यासोबत आहे का तिकडे आहे?
तिथंही मुलं, त्यांनी हिसकून घेतले मुलं.
मुलं किती का, मुलगी आहे का मुलगा आहे?
एक मुलगा आहे, 3 वर्षाचा मुलगा आहे, 3.5 वर्षाचा मुलगा आहे, 2 वर्षाची मुलगी आहे आणि आता गर्भवती आहे.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.